नमस्कार, माझं एक गाणं आहे धनगर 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 आम्ही, माता अहिल्याचे वंशज आम्ही. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया धनगर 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 आम्ही, माता अहिल्याचे वंशज आम्ही एक गाणं. धनगर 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 आम्ही, माता अहिल्याचे वंशज आम्ही. धनगर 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 आम्ही, माता अहिल्याचे वंशज आम्ही. स्वाभिमानी आम्ही, स्वावलंबी आम्ही, स्वाभिमानी आम्ही, स्वावलंबी आम्ही, सत्यवान धनवान आम्ही, देवी अहिल्यांचे लेकरं आम्ही, देवी अहिल्यांचे लेकरं आम्ही. धनगर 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 आम्ही, माता अहिल्यांचे वंशज आम्ही. दयावान आम्ही, नम्र नम्र आम्ही, दयावान आम्ही, नम्र नम्र आम्ही, हिम्मतवान आम्ही, बलवान आम्ही, भारत देशाचे शूरवीर शिपाई आम्ही, भारत देशाचे शूरवीर शिपाई आम्ही. धनगर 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 आम्ही, माता अहिल्यांचे वंशज आम्ही. धनगर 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 आम्ही, माता अहिल्याचे वंशज आम्ही. भारताला सुधरविले अहिल्याने, राजमाता अहिल्याने, जागोजागी ज्ञानाचे बीज रोवले अहिल्याने, जगमाता अहिल्याने. भारताला सुधरविले अहिल्याने, राजमाता अहिल्याने, जागोजागी ज्ञानाचे बीज रोवले अहिल्याने, जगमाता अहिल्याने. ऋणी ऋणी माता अहिल्याचे ऋणी आम्ही, ऋणी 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 माता अहिल्याचे ऋणी आम्ही. धनगर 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 आम्ही, माता अहिल्याचे वंशज आम्ही. कष्टाळू आम्ही, संयमी आम्ही, कष्टाळू आम्ही, संयमी आम्ही, प्रेमळ प्रेमळ अति प्रेमळ आम्ही, अहिल्यादेवीचे भक्त आम्ही, राजमाता अहिल्यादेवीचे भक्त आम्ही, अहिल्यादेवीचे भक्त आम्ही, राजमाता अहिल्यादेवीचे भक्त आम्ही. धनगर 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 आम्ही, माता अहिल्याचे वंशज आम्ही. सुखी आम्ही, समृद्ध आम्ही, गुणी आम्ही, सद्गुणी आम्ही. सुखी आम्ही, समृद्ध आम्ही, गुणी आम्ही, सद्गुणी आम्ही, खंडोबाचे भक्त आम्ही, खंडोबाचे भक्त आम्ही. धनगर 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 आम्ही, माता अहिल्याचे वंशज आम्ही. धनगर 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 आम्ही, माता अहिल्याचे वंशज आम्ही. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.